मित्रांनो नमस्कार. कसे आहात? ठीक आहात ना? ठीकच असायला पाहिजे. आनंदी आहात ना? हां, आनंदीच असायला पाहिजे. मित्रांनो, जीवन हे सारखंच चालत नाही. दिवसानंतर रात्र ही असतेच आणि रात्रीनंतर दिवस हा असतोच. संध्याकाळ झाली की रात्र येणार आणि रात्रीच्या नंतर परत पहाट होणार. मित्रांनो, सुख आहे तर दुःख पण आहे. पण जेव्हा आपल्यावरती दुःख येतं तर आपण नक्कीच कोसळून जातो. मित्रांनो, आपल्याबाबत सारख्याच गोष्टी किंवा चांगल्याच गोष्टी घडून येणार नाही. बरेचदा वाईटसुद्धा ज्या गोष्टी आपल्याला अपेक्षित नसतात त्याप्रमाणे घडून येते आणि अशाच गोष्टी आपल्या अपेक्षेप्रमाणे झाल्या नाही तर नक्कीच आपण खचून जाणार. मित्रांनो, आपल्यात बरेचदा आपल्याला एन्झायटी जाणवायला लागते, म्हणजे चिंता आपल्याला जाणवते. आपण सॅडसुद्धा होतो, म्हणजे दुःखीसुद्धा होतो आणि आपल्याला बरेचदा फ्रस्ट्रेशनला म्हणजेच नैराश्याला सुद्धा समोर जावं लागते. बरेचदा आपल्याला उदास वाटतं आणि काही करायची इच्छासुद्धा होत नाही. मित्रांनो, बऱ्याच गोष्टीबाबत आपल्याला भीतीसुद्धा वाटते आणि खूप कालावधीपर्यंत ही भीती आपल्या मनात घर करते, काही केल्या जात नाही. मित्रांनो, अनेक वेळा भयानक स्वप्नसुद्धा पडतात. बरेचदा काही कारणास्तव प्रश्न जेव्हा सुटत नाही, अनुत्तरित राहतो, तर आपल्याला आत्महत्यासुद्धा करावीशी वाटते. मित्रांनो, अशा दुःखदायक गोष्टीमधून आपण जात असतो. अशावेळी आपल्याला सुचत नाही की आपण सुखाकडे, आनंदाकडे कसे जावे, मार्गही निघत नाही. मित्रांनो, अशाच प्रकारच्या समस्या एक वा अनेक आपल्याही संदर्भात आपल्याला जाणवत असतील तर नक्कीच मी आपल्याला सपोर्ट करायला तयार आहे, तेही फ्री म्हणजेच निशुल्करित्या. आपण केव्हाही मला या बाबतीत सूचित करू शकता, मोबाईलवरून किंवा प्रत्यक्ष भेटूनसुद्धा. मित्रांनो, जीवन आनंदी हवे आहे आणि आपल्याला सुद्धा या समस्येतून आनंदी जीवन करायचे असेल, निश्चितपणे माझी किंवा इतरांची आपण मदत घेतलीच पाहिजे. मित्रांनो, आनंदी बनायचे आहे ना? नक्कीच आपण मला दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता आणि समुपदेशन, मार्गदर्शन तेही निशुल्क निश्चितपणे घेऊ शकता. मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण सोबतच आनंद साजरा करूया व जीवन अधिक सुखी सुंदर करूया.